गत 5 वर्षापासून रखडलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक जुलैमध्ये लागण्याची शक्यता असून याबाबत शासनाने मतदार यादीचा कार्यक्रम घोषित केला आहे. 25 मे पर्यंत सभासद नोंदणीचे ठराव सहकारी संस्थांकडून मागितले जात आहे. त्यानंतर 28 जूनला मतदारांची अंतिम यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेवर सध्या बबलू देशमुख गटाचे वर्चस्व आहे. विरोधक व सत्ताधाऱ्यांच्या वादामुळे गत 5 वर्षापासून जिल्हा बँकेची निवडणूकच झाली नाही. अखेर न्यायालयाच्या आदेशावरून येथे प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे जिल्हा बँकेच्या निवडणुकीला मुदतवाढ मिळत असताना अखेर शासनाने मतदार यादी कार्यक्रम घोषित केला. हा कार्यक्रम 28 जून पर्यंत असल्याने जुलैमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक लागण्याची शक्यता वर्तविली जात आहे. यापूर्वी बँकेवर 25 संचालक होते, परंतु आता नवीन उपविधीप्रमाणे 21 संचालकांकरिता ही निवडणूक होणार आहे. त्यामुळे सहकार क्षेत्रातील नेते सक्रिय झाले आहेत. मतदार यादी कार्यक्रमाप्रमाणे 24 एप्रिल ते 25 मे दरम्यान सहकारी संस्थांना त्यांचा एक प्रतिनिधी सभासद म्हणून पाठवायचा आहे. त्याचा ठराव घेऊन या दरम्यान ती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. 27 मे पर्यंत सदरचे ठराव बँकेकडे सादर करावयाचे आहे. त्यानंतर बँकेकडून प्रारूप मतदार यादी जिल्हा सहकारी निवडणूक अधिकारी यांच्याकडे सादर करावयाची आहे. ती यादी 4 जून रोजी प्रसिद्ध केल्या जाईल. त्यानंतर 4 ते 14 जून दरम्यान मतदार यादीवर आक्षेप स्वीकारला जाणार आहे. 24 जून पर्यंत आक्षेपावर निर्णय देत 28 जून रोजी अंतिम मतदार यादी घोषित केली जाणार आहे. त्यानंतर लगेच निवडणूक कार्यक्रम लागण्याची शक्यता आहे. Vidarbha news bureau, Amravati.